हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आपला आजचा व्हिडिओ असा आहे की आयुष्यात श्रीमंत होण्यासाठी आपल्याला साखरेच्या डब्यात ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. ती वस्तू ठेवल्याने आपल्या घरातील सर्व दुःख दारिद्र्य हे 7 पिढ्यांचं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होणार आहे. तर त्याविषयी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि उपाय कसा करायचा तेही सांगणार आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. तर बघा, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढविण्यासाठी, आलेला पैसा स्थिर स्वरूपामध्ये राहण्यासाठी किंवा आयुष्यामध्ये श्रीमंत होण्यासाठी जे काही आपल्या घरामध्ये पैसा, सोनं, नाणं, धनधान्य आहे तर त्यामध्ये बरकत वाढण्यासाठी होण्यासाठी हा एक अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाचा असा एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे सविस्तर माहिती तुम्हाला कळेल आणि उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आणि केव्हा करायचा तर त्याविषयीची संपूर्ण माहिती मी या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, कारण जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, त्यासाठी मी तुम्हाला 1 ते 2 वस्तू तुम्हाला सांगणार आहे. तर त्या वस्तू तुम्हाला आपल्या साखरेच्या डब्यामध्ये टाकून ठेवायच्या आहेत. जर का ही वस्तू आपण साखरेच्या डब्यामध्ये ठेवली तर तुमच्या घरामध्ये पैसा, धन हे आकर्षित होऊन तुमच्या घरामध्ये पैसा खेचला जाईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये वास करेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. तर बघा, पहा, प्रत्येकांना वाटत असतं की आपण खूप श्रीमंत असावं आणि आपल्याकडे भरपूर प्रमाणात पैसा यावा, आपला स्वतःचं घर, गाडी, बंगला असावा असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. म्हणजेच काय तर आपण आपलं जीवन लक्झरी जीवन जगावं अशी प्रत्येकांची इच्छा असते. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत हे सर्वांनाच वाटत असतं. तर यासाठी आपण खूप प्रमाणात कष्ट करतो, मेहनत करतो, पण प्रत्येक वेळेला नशीब आपल्याला साथ देतं असं नाही. तर यामुळे आपल्या काही इच्छा ह्या अपुऱ्या राहतात. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी कधी आकर्षित होत नाही किंवा म्हणावा तसा पैसा येत नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कष्टाला, मेहनतीला आणि प्रयत्नांना नशिबांची साथ मिळेल आणि आपल्या आयुष्यामध्ये जी काही गरिबी दरिद्री आहे ती देखील संपूर्ण नष्ट होऊन जाईल. तुम्हाला जर एखाद्या कामामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील किंवा तुमचं कोणतंही काम होत नसेल तर तुमची प्रत्येक कामामध्ये भरभरून अशी प्रगती होत जाईल आणि आपल्या जीवनामध्ये खूप पैसा तुम्ही कमवू शकाल. पण या उपायासोबतच कष्ट पण आपल्याला करायचे आणि आपले कर्म चांगले करायचे, तर या उपायाचा आपल्याला फायदा हा निश्चितच होईल. आणि उपाय पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे करायचा आहे. तर 21 दिवस हा उपाय करायचा आहे. 21 दिवसामध्येच तुम्हाला काहीतरी फरक नक्कीच दिसून येईल. तुम्ही जर मनापासून पूर्ण श्रद्धेने हा उपाय केला तर अगदी फार तर फार तुम्हाला 5 ते 6 दिवसातच अनुभव यायला सुरुवात होईल. तर उपाय कधी करावा, कसा करावा, तर या उपायाला सुरुवात ही आपल्याला शुक्रवारी करायची आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि तो दिवस माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. तर उपाय कुठे करावा, तर देवासमोर आसनावरती बसून हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय सकाळी किंवा प्रदोष काळामध्ये म्हणजे 6:30 ते 7:30 दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक काचेची बरणी आपल्याला यासाठी लागणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला ती स्वच्छ बरणी धुवून पुसून घ्यायची, म्हणजे तुम्ही तुमच्या घरात असेल ती वापरू शकता किंवा तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही चिनी मातीची किंवा काचेची एक बरणी छोटीशी किंवा तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही आणू शकता. आणि ती बरणी आणल्यानंतर आपल्याला घरी आणायची, स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करायची, पुसून घ्यायची आणि नंतर देवासमोर आपल्याला ठेवायची आहे. आणि थोडी त्या बरणीमध्ये धूप अगरबत्ती आपल्याला फिरून घ्यायची, म्हणजे जे कोणाचे हात लागलेले असेल किंवा त्यामध्ये काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ती निघून जाईल. अशा तऱ्हेने आपल्याला ती स्वच्छ साफ करून घ्यायची आणि धूप अगरबत्ती थोडीशी फिरून घ्यायची. त्यामध्ये थोडी त्या बरणीमध्ये आपल्याला साखर टाकायची. पण उपाय करताना देवासमोर दिवा प्रज्वलित करावा, तूप लावून घ्यावा, अग्नीच्या साक्षीने कोणताही उपाय करावा. त्यानंतर एक लाल रंगाचा पेपरचा चौकोनी कागदाचा तुकडा आपल्याला असा कापून घ्यायचा आहे. त्यावरती थोडा हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. नंतर त्यावरती आपल्याला 5 हिरवी वेलची वेलदोडे, आता तुम्ही काय म्हणत असाल ते, तर त्या 5 वेलची आपल्याला त्यावरती ठेवायची आहे. आणि तुमच्याकडे जर चांदीचा शिक्का असेल किंवा चांदीचा तुकडा असेल आणि ह्या दोन्हीही वस्तू नसेल तर तुम्ही त्यामध्ये चांदीची अंगठी सुद्धा ठेवू शकता. त्या वस्तू आपल्याला एकच ठेवायची, एक तर शिक्का ठेवायचा किंवा चांदीचा चौकोनी तुकडा ठेवायचा किंवा अंगठी ठेवायची. या तिन्हीपैकी एक वस्तू तुम्ही घ्यायची आहे तुम्हाला, जी तुमच्याकडे असेल ती. आणि 5 हिरवी वेलची आपल्याला त्या चौकोनी लाल रंगा कागदावर आपल्याला ठेवायची आहे. आणि याची पुडी बांधून ती पुडी आपल्या साखरेच्या डब्यामध्ये पुरून ठेवायची. म्हणजे अर्धी भरणी साखर टाकायची, त्यावरती ही पुडी ठेवायची आणि परत त्यावरती आपल्याला साखर ठेवायची. म्हणजे ही पुडी आपल्याला त्यामध्ये दाबून ठेवायची आहे आणि भरणी ही आपल्याला गच्च भरायची. नंतर त्या साखरेवरती परत थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हे सर्व झाल्यावरती ती बरणी देवासमोर ठेवून एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, म्हणजे आपल्याला म्हणायचं आहे. आणि 108 वेळा गायत्री मंत्र जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर एका पंतीमध्ये, आता पंती घ्या तुम्ही ज्यामध्ये कापूर लावत असाल रोजचा ते घेतला तरीही चालेल, भांडं कोणताही असो, पण मातीचं घ्या, मातीची पंती ही चांगली असते. तर त्या पंतीमध्ये आपल्याला 4-5 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहे. आणि तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, आणि नसेल तर काही हरकत नाही, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. 5 कापुराच्या वड्या आणि 5 आपल्याला फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आणि तो कापूर पेटवून घ्यायचा. नंतर एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. ही बरणी तिथेच 21 दिवस आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. म्हणजे देवाच्या बाजून तुम्ही एक पाट मांडून त्यावरतीही हा उपाय केला तरीही चालेल, कारण आपण आता 21 दिवस देव म्हणजे आपलं देवघर तसं ठेवणं शक्य नाही, तर देवाच्या समोरच पण एका साईडला पाटावरती थोडंसं लाल रंगाचं कापड अंथरून त्यावरती ही बरणी ठेवली आणि सेवा केली तरीही काही हरकत नाही, फक्त आपल्याला देवासमोर करायचं आहे. 21 दिवस वरील सांगितल्याप्रमाणे सेवा करायची. सेवेची वेळ आपल्याला एकच ठरवून घ्यायची. सेवा तुम्हाला कोणत्या वेळेला शक्य होते तर एकतर संध्याकाळची वेळ ठेवा किंवा सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये जी वेळ असते ती वेळ घ्या. आता तुम्हाला जसं शक्य होईल तसं. तर सेवा 21 दिवस आपल्याला कोणती करायची परत एकदा सांगते. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, 108 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि नंतर कापूर आणि 5 लवंगा 5 कापुराच्या वड्या एका पंतीमध्ये टाकून आपल्याला तो तिथे ठेवायचा आणि महालक्ष्मी अष्टकम हे आपल्याला एक वेळा पठण करायचं. आणि ही सेवा आपल्याला बरोबर 21 दिवस रोज करायची आहे. आणि माता लक्ष्मीला मनोभावे दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आणि 21 दिवस पूर्ण झाल्यावरती 22व्या दिवशी त्या बरणीमधील साखर एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून तिथे असलेल्या मुंग्या मुंगळे असे छोटे जे प्राणी असतात, कीटक असतात ते खाऊन घेतील. आपण जी पुडीमध्ये चांदीची वस्तू ठेवली होती ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये पैसे ठेवण्याच्या जागी ठेवायची आहे. आणि जी 5 वेलची आपण त्यामध्ये ठेवली होती ती आपल्या घरामध्ये 4 कोपऱ्यामध्ये 4 ठिकाणी ठेवायची 21 दिवस. आणि त्यातील एक वेलची त्या चांदीच्या शिक्क्याबरोबर तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. वेलची ही माता लक्ष्मीची अतिशय प्रिय वस्तू आहे. तर याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि जिथे माता लक्ष्मी येते तिथे भगवान श्री हरी विष्णुदेव हे वास करत असतात आणि माता लक्ष्मी सोबतच विष्णुदेव ही प्रसन्न होतात. यामुळे आपल्याला दोन्ही देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर चांदी म्हणजे आपला शुक्र ग्रह मजबूत करते आणि जर आपला शुक्र ग्रह चांगला बलवान असेल तरच आपण ही लक्झरी लाईफ जगू शकतो. तेव्हा आपण यावरती सेवा करतो तेव्हा त्या वस्तू अभिमंत्रित होतात आणि त्याचा विशेष फायदा आपल्याला होतो. जेव्हा आपण असे छोटे मोठे उपाय करतो तेव्हा लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे मोकळे होत जातात आणि आपल्याला लक्ष्मी प्राप्ती देखील होते. आणि या उपायाने आलेला पैसा धन अखंड स्वरूपामध्ये टिकून राहते. असा हा अतिशय प्रभावशाली, साधा आणि सोपा एकदम प्रभावी उपाय आहे. तुम्हाला आवर्जून लक्ष्मी प्राप्तीसाठी आलेला पैसा स्थिर राहण्यासाठी करायचा आहे. ज्यांना पैशाची सतत उणीव चणचण भासते त्यांनी हा उपाय अवश्य करून बघा. याचा खरोखर काहीच दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट नक्की दिसून येईल. परत एकदा सांगेन की पूर्ण श्रद्धा, भक्ती आणि एकनिष्ठेने हा उपाय करा आणि पूर्ण श्रद्धा देवावरती ठेवा आणि सोबत कर्म चांगली करत चला, मन स्वच्छ ठेवा आणि कष्ट करत चला. बरोबर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश येते की नाही हे स्वतः अनुभव घेऊन बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.